नमस्कार लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, हा व्हिडिओ तुमच्या सर्वांच्यासाठी आहे जे 18 वर्षाच्या वर आहेत, मुलं मुली भाऊ बहीण सर्वांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर शेवटपर्यंत स्किप न करता पहा. एक महत्त्वाचे अपडेट आहे, पॅन कार्डबद्दल आहे, ती तुम्ही जाणून घ्या, नाही तर बसू शकतो तुम्हाला फटका. कारण आता मार्च एंड जवळच येत आहे, तर तुमची जुनी पॅन कार्ड किंवा चुकीची माहिती दाखवत असतील पॅन कार्डवर, जुनी पॅन कार्ड असतील तर ती अपडेट करून घ्या. यामुळे आर्थिक व्यवहारात अडथळा येऊ शकतो, म्हणून हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माहिती जाणून घ्या. ही खूप महत्त्वाची माहिती आहे, प्रत्येक एका व्यक्तीसाठी आहे. पॅन कार्ड update का महत्त्वाचा आहे हे आपण जाणून घेऊया. पॅन कार्डचा अर्थ काय आहे हो? परमनंट अकाउंट नंबर कार्ड ही आर्थिक व्यवहारासाठीची एक अत्यंत महत्त्वाची ओळख आहे आणि आर्थिक व्यवहारासाठी महत्त्वाचं, बँक खाते उघडताना, कर्ज घेण्यासाठी, विविध गुंतवणूक करण्यासाठी, 50,000 रुपयेपेक्षा जास्त रकमेच्या व्यवहारासाठी आणि सरकारकडून मॉनिटरिंग म्हणून एक हे आपल्याला पॅन कार्ड दिलं जातं. कर चोरी टाळण्यासाठी आणि आर्थिक व्यवहारांचा मागोवा घेण्यासाठी सरकार पॅन कार्डचा वापर करत असतं. तर महिलांनो आणि माझ्या भावांनो, तुमची माहिती अचूक हवी आहे जी पॅन कार्डवर आहे. जर पॅन कार्डवरील तुमची माहिती चुकीची असेल तर तुमचे व्यवहार ब्लॉक होऊ शकतात. ही महत्त्वाची बातमी तुमच्यासाठी आहे. इथंपर्यंत व्हिडिओ पाहिलाय, शेवटपर्यंत पहा, कारण जर तुम्ही पॅन कार्ड वेळेत अपडेट केलं नाही तर तुम्हाला कसा बसेल फटका हेही आपण जाणून घेऊया. कारण जर तुम्ही अपडेट केलं नाही पॅन कार्ड तर तुम्हाला आर्थिक नुकसान होऊ शकतं. चुकीच्या पॅन कार्डमुळे तुमचे कर परतावे, टॅक्स रिफंड थांबवले जाऊ शकतात. नियम उल्लंघनामुळे दंड. सरकारच्या नव्या नियमानुसार जर तुमचं पॅन कार्ड आधारशी लिंक नसेल किंवा चुकीची माहिती असल्यास तुम्हाला 10,000 रुपयाचा दंड आकारला जाऊ शकतो. ही बातमी कन्फर्म शासनाकडून आहे, त्यामुळे सिरियस थोडंसं घ्या. खाते बंद होण्याची शक्यता आहे. चुकीच्या पॅन कार्डमुळे बँक खाती तात्पुरती बंद होण्याची शक्यता आहे. मार्च एंडमध्ये हे चालत असतं, पण काळजी घेण्याची गरज आहे. तुमचं पॅन कार्ड अपडेट करून घ्या. आता हे पॅन कार्ड कसं अपडेट कराल, तर पॅन कार्डची वेबसाईट आहे, त्यावरती जाऊन हे तुम्ही अपडेट करू शकता. आणि जरी तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये तुमचं नाव, नंबर सांगू शकता. मी स्वतः तुम्हाला पॅन कार्ड update करून किंवा पॅन कार्ड जे काय नवीन असेल, जुनं असेल, हरवलं असेल तर ते पॅन कार्ड मी काढून देऊ शकते. जर तुम्ही अधिक माहितीसाठी कमेंटमध्ये सांगा, ज्यांचं कोणाचं पॅन कार्ड हरवलं असेल, नवीन काढायचं असेल, अनेक अडचणी असतात पॅन कार्डमध्ये, तर त्या पद्धतीनं मी ते पॅन कार्ड तुम्हाला काढून देऊ शकते. त्याचबरोबर तुम्ही ही माहिती दुरुस्त करणं गरजेचं आहे, कारण आधार आणि पॅन हे एकत्र झालं पाहिजे, लिंक झालं पाहिजे आणि ऑफलाईनवर ही पद्धत करता येते. पॅन केंद्रावर जाऊन फॉर्म जमा करा, सर्व कागदपत्रे सोबत ठेवा आणि मग पॅन आधार लिंक करण्याची शेवटची तारीख लवकरच आहे. तर पॅन आणि आधार लिंक करण्याची शेवटची तारीख सरकारकडून काही वेळा वाढवण्यात आलेली आहे, परंतु वेळेत लिंक करा, नाही तर मोठा फटका बसू शकतो. लिंक करण्यासाठी खाली कमेंटमध्ये सांगा, मी स्वतः तुमचा आधार पॅन लिंक करून देईन. नवीन पॅन कार्ड मी स्वतः काढून देईन. ज्या बहिणींना, ज्या भावांना कुठेही असा, कोणत्याही महाराष्ट्रात असा, कोणत्याही घरात असा, कोणत्याही गावात, गल्ली बोळात, जिथे कुठे असा, 18 वर्षाच्या वर पॅन कार्ड तुमचं निघू शकतं आणि तुम्हाला काढायचं असेल तर खाली कमेंटमध्ये सांगा आणि पॅन कार्ड मी तुमचं काढून देईन. आणि पॅन कार्डवर जर चुकीची माहिती असेल तीही Update करून घ्या वेळेत, नाहीतर तुम्हाला दंड हा 10,000चा बसू शकतो. त्यासाठी आणि ज्यांचं कोणाचं मुलांच्यासाठी मायनर पॅन कार्ड काढण्याची काही वेळा गरज पडते, एखाद्या मुलाला 18 वर्षाच्या आत मायनर पॅन कार्ड काढलं जातं. जर ते पॅन कार्ड मायनर हवं असेल कोणत्या मुलांना, मुलींना, तर तेही कमेंटमध्ये सांगू शकता, मी त्यांचेही पॅन कार्ड तुम्हाला घरपोच पाठवू शकते. त्यामुळे निश्चिंत राहा आणि पॅन कार्डची सेवा घेण्यासाठी खाली कमेंटमध्ये सांगा. मग त्यासोबत तुमचं श्रम कार्ड असेल, आभा कार्ड असेल आणि जे कोणते कार्ड असतील, आरोग्य खात्याचं कार्ड असेल, मतदान कार्ड असेल, आधार कार्ड update असेल, तेही मी करून देईल. तर तुम्ही खाली कमेंटमध्ये सांगा आणि संपर्क साधा. चला, व्हिडिओ महत्त्वाचा नक्कीच वाटला असेल. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच नवीन एक अपडेट घेऊन भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.